बकासूरला आम्ही हरवलं म्हणून काय आम्ही हवेत गेलो नाही असं काहीच नाही. का तर बकासूर हा एक देव आहे, महादेवाचा नंदी आहे आणि घोटच्या सरच्याचा पण माझा फेवरेट बैल आहे घोटच्या सरचा. की सैराटची आणि भुंगाची जर गाडी असली तर कोणालाच मरणार नाही गाडी.
म्हणजे तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे सैराट आणि भुंगाला असला तर कोण?
भरपूर कॉन्फिडन्स आहे मला, कोणालाच मरणार नाही.
हां का?
आणि सर्व लोक काय बोलत होती का घाबरून नाव नाही दिला, असं काहीच नसतं.
हं.
बैलगाडी क्षेत्र आहे, कधी कोणाचं काय होईल सांगू शकत नाही, घाबरायचा काय प्रश्न नाहीत. आणि ही गाडी एक नंबरमध्ये पळते, पण या गाडीचा पराभव करायला भरपूर जण आहेत आणि ग्रुप पण करतात भरपूर. आता आम्ही उसाटण्याला सर्व बघितला डोल्यामध्ये का ही गाडी पराभव करण्यासाठी सर्वांनी एक ग्रुप केला.
हां. हं.
बैल एक नंबर पदी कोणाचा पण पळू दे, काय जास्त हवेत जायचं नसतं. हा बैलगाडी क्षेत्र आज आपला पळतो तर उद्या दुसऱ्याचा पण पळणार आहे. असं भुंगा म्हणजे पब्लिकचा एकच आहे हल्ली मुंबईमध्ये दोन्ही साईडनं.
हां.
बैलगाडी क्षेत्रातला तुमचे चांगले दिवस असले तर तुमच्याबरोबर दुनिया असतं, ना तर तुमचा एक दिवस एखादा दिवस खराब असला का तुम्हाला तुमचीच आपली जवळचीच लोक आपली पाय खेचणारे असतात.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये एक प्रेक्षणीय शर्यत झाली. तिकडे होता संदीप भाई माले यांचा अर्जुन आणि स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा अर्जुन आणि आपली यवन जोडी पळाली भुंगा आणि सैराट. कसे शर्यत जमली, काय सांगाल?
शर्यत जमली म्हणजे जितेश शेटनी गेल्या गेल्या नाव दिला होता आणि संदीप भाई मालीनी आमच्यावर नाव फिरवलं.
हं. दादा, समोरची गाडी पण चांगली पळत होती आणि थोडा पाऊस पडला होता, त्याच्यामुळे गाडीला पैशी गती लागली नाही का, काय सांगा?
हो, कालती बैल सैराट आणि भुंगा दोन्ही बैल स्लिप मारत होती आणि भरपूर म्हणजे भरपूर पाऊस पडलेला. मी बघा भावाला म्हणजे फोन पण केला का गाडी कॅन्सल कर, तर भावाचा काही फोन लागला नाही, त्याच्यामुळे गाडी कॅन्सल नाही झाली.
हं.
आणि भरपूर म्हणजे एवढा बैलाचं पाय स्लिप मारत होतं ना, भरपूरच बैलाचा पाय स्लिप मारत होता. आणि मला गॅरंटी होती पुढे आल्यावर सैराट गाडी ओव्हरटेक करेल.
बघा ना, सध्या पावसाचे दिवस पण चालू आहेत, मैदान जास्त होत नाही आणि पाऊस पडतो, याच्यामध्ये थोडा बैल हाकलणं रिस्की आहे का, काय सांगा?
भरपूर रिस्की आहे का तर रिस्क एवढी होती का बैलाला आपल्या शर्तीपासून बैलाला काय दुखापत नाही व्हावी हे जास्त महत्त्वाचं होतं. म्हणून मी भावाला फोन केला, पण त्याचा काय फोन लागला नाही, त्याच्या मुलांना तर मी गाडी कॅन्सल करायला सांगत होतो.
दादा, सध्या मुंबईमध्ये A1 जोडी मानली जाते सैराट आणि भुंगा, खूप चर्चेमध्ये जोडी आहे, काय सांगाल या जोडीबद्दल?
हे जोडीचं भविष्य भरपूर उज्ज्वल आहे का तर दोन्ही चौसे आहेत आणि हे म्हणजे पुढचे वर्ष ते पूर्ण गाजून ठेवतील. आणि सैराटला गाडी जेवढी चिपकून असेल तेवढा सैराट पळतो आणि भुंगा पण भरपूरच पळतो. भुंगा पण चांगला साथ देतो आणि भुंगा म्हणजे पब्लिकचा एकच आहे हल्ली मुंबईमध्ये दोन्ही साईडनं.
हां. दादा बघा, दोन्ही साईडनं गाडी पळते, कुठून पण गाडी जाऊन दे, काही फरक नाही पडत, काय सांगाल त्याबद्दल?
हो, त्या तर आहेत. आपल्या सैराटवर भरपूर विश्वास आहे आणि भुंगावर पण जास्त विश्वास आहे का तर भुंगा पण दोन्ही साईडनं पळतो, चांगला पळतो.
दादा आली भरपूर चर्चेमध्ये आहे सैराट, पण ते नाव टिकवण्याचं काम तुमचं आहे. काय सांगाल, हा नाव कसं टिकवता आणि काय बघता या नावावर?
नावा पुढे म्हणजे नाव टिकवायचं, कारण आम्ही बैल भरपूर आरामावर पळवतो. बैल आता आपलं 14 मेला पळलेला, तिथपासून बैल आज काढलेला आम्ही, म्हणजे 18 मेला नेलेला.
हं, हं,
मग काही कारणास्तव कसं आहे, गाड्या झाल्याने आमच्या काही मैत्रीचे संबंध असतात का ते पण जपायला लागतात, त्याच्यामुळे आम्ही नाव दिला नव्हता. आणि सर्व लोक काय बोलत होती का घाबरून नाव नाही दिला, असं काहीच नसतं.
हं.
बैलगाडी क्षेत्र आहे, कधी कोणाचं काय होईल सांगू शकत नाही, घाबरायचा काय प्रश्न नाहीत. आणि म्हणून मी आज जितेश शेटला बोललो का तू जा ना पहिला नाव देऊन ये.
म्हणजे आज गेल्या गेल्या नाव दिला.
हा, गेल्या गेल्या मी पहिलेच कालच बात झाली होती जितेश शेटच्या माझी, का तू जा आणि पहिला नाव दे, बैल आम्ही भरतो इकडनं.
हं.
बैल जर जेव्हा नाव दिलं तेव्हा बैल म्हणजे मला तरी वाटतं नेवाली नाक्यावर होता बैल.
हां, भुंगा बैलाचे मालक मिलिंद शेठ पाटील, काय सांगाल यांच्याबद्दल?
मिलिंद शेठ म्हणजे दोस्ती दुनियातले राजा म्हणून आहेत आणि ते एकदम रॉयल आहेत.
हं.
तर आमची त्या दिवशी पण बात झाली होती जेव्हा पायरा फिक्स झाला, पायरा अगोदरच फिक्स केला होता मिलिंद शेटनी आणि शिवादाचा कॉन्टॅक्ट आणि जितेश शेटचा कॉन्टॅक्ट होता.
हां.
आता त्या दिवशी आम्ही एकत्र होतो तेव्हा मिलिंद शेटचा फोन आलेला, आपण दोन गाड्या करू आणि ते एक नंबर आहेत आणि बैल पण त्यांचा एक नंबर आहे.
हं.
ती सैराटची आणि भुंगाची जर गाडी असली तर कोणालाच मरणार नाही गाडी,
म्हणजे तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे सैराट आणि भुंगाला असला तर कोण?
भरपूर कॉन्फिडन्स आहे मला, कोणालाच मरणार नाही.
हां का?
भुंगा पण चांगलाच बोलतो, भुंगा पण सैराटला चांगली साथ देते आणि भुंगा पण काय सैराटला कुठंच कमी पडत नाही, खालून तर लास्टपर्यंत सारखाच पळतो भुंगा पण.
दादा, सैराटची सुट्टी मेकर कोण असतात, काय सांगा?
आपले आर्य दादा गोलवलीचे, केशव मामा देवरुंग आणि पैलवान दादा असतात आणि एक बाल्या मामा आपला इथला वसारचा.
हं. हां का? दादा, तुम्हाला या क्षेत्रामध्ये खंबीर साथ कोणाची आहे?
खंबीर साथ म्हणजे नियोजनामध्ये आमचे शिवा शेठ म्हात्रे नारायण आणि आमचे कदम साहेब आहेत मिलिटरी कॅम्पातले, त्यांची विशाल बिराडे आणि आमच्या घेसरचे पोरांचे, डायगरचे पोर आहेत, सर्वांचे साथ भरपूर आहे आम्हाला.
हां. हं. भरपूर. दादा, हल्ली सैराटला ना जेवढी गाडी असेल तेवढा पळतो, काय सांगाल त्याबद्दल?
तो जिद्दी बैल आहे, भरपूर जिद्द आहे त्याच्यामध्ये, ती मला माहिती आहे त्याची जिद्द कशी आहे ती, ते बातमी गाडी कोणाची पण धरतो, मला त्याच्यावर भरपूर विश्वास आहे.
आता शून्यातून एवढा मोठा आता सैराटने विश्व निर्माण केला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
भरपूर मेहनत आहे आमची पण, भरपूर मेहनत आहे आणि त्याला बैलाला पण समजतं, सैराटला पण समजतं का काय मेहनत करतात ते.
हां.
आणि पोरांची, सर्व पोरांची मेहनत भरपूर आहे. राज झाला, शिवा म्हात्रे झाला, आमचे निखिल, सौरभ, बबल्या, आमचा नवनाथ दादा आहे, सर्व पोरांची भरपूर मेहनत आहे त्याच्यावर.
दादा, जेव्हा बैल घेतला तेव्हा काय बदल होता आणि आता सैराट एक नंबरमध्ये पळतो, आता काय बदल वाटतो?
सैराट घेतला म्हणजे सैराट जेव्हा घेतला तेव्हा तुम्हाला सांगतो, मला भरपूर लोकं बोलली का एवढे पैसे दिल्यात, पण मला त्याच्यावर विश्वास होता का ह्यो 100% एक नंबरमध्ये काम करेल.
हं.
आणि मला घेऊन दिलेला म्हणजे माझा मित्र आहे सूरज शेठ म्हात्रे, या सुरेश शेठ पाटील पडलेगाव आणि आमचे अजय यादव एरोले, कराड, त्यांनी मला घेऊन दिला आणि त्यांनी घेताना मला एवढा पण बोलला, शेठ हा वासरू तुझं 100% नाव करणे एक नंबरमध्येच पळत.
हां. दादा आता एक नंबरमध्ये पळतो, कधी कधी पराभव पण होतो, कधी कधी आपण विजय पण होतो, काय सांगाल त्याबद्दल?
पराभव झाला तरी काय चिडायला नाही पाहिजे. बघा, एक सर्व दिवस सारखे नसतात, एखादा दिवस असतंच खराब आणि सर्व दिवस काय आपलेच नसतात आणि समोरची बैलं पण पळणारी असतात, त्याच्यामुळं होऊ शकतं पराभव पण होऊ शकतो, असं काय नाही.
आता किती लागोपाठ किती गोल झाले सैराटचे या सीझनला?
दादा आम्ही गुलाल तेवढे मोजले नाही, पण दोन गाड्या फक्त पडल्या त्याच्या, त्या पण आमच्या चुकीमुळे पडलेल्या आहेत. सैराटची काही चुकी नाही, खिडकालीला पडली आणि बोनिवलीला पडली. बोनिवलीला आमची चुकी झाली आणि खिडकालीला पण सुट्टीची आमची चुकी झाली म्हणून गाडी पडलेली.
हां. दादा आता या वर्षामध्ये कोणासोबत जास्त गाडी पळाली आणि म्हणजे स्पीड लागला गाडीला, काय सांगाल?
गाडीला उजवीतनं सैराट आणि मुंगाला भरपूर स्पीड लागतं आणि डावीतनं आमचा लाडू भडवलचा लाडू आणि सैराटची या गाडीला भरपूर स्पीड लागते.
हां. बरोबर लाडू.
डावीतनं कोणालाच गावणार नाही ती भडवलची लाडूची आणि सैराटची गाडी, आणि उजवीतनं भुंगा आणि सैराट.
हां. आता एक नंबरमध्ये बैल पळतो, पहिल्याला भरपूर फोन येतात, काही आपले संबंध पण असतात, मग ते कसे काय जपता?
संबंध आता कसं असतं माहिती आहे का, आपली गाडी गुलालातली गाडी शक्यतो माणूस तोडत नाही आणि आपले जर पहिरा नसला आपला गुलालातला काय प्रॉब्लेम असला तर आपण संबंधातले यांना देतोच बैल.
हां. हां. दादा आतापर्यंत काय अनुभव घेतला बैलगाडी क्षेत्राचा?
बैलगाडी क्षेत्रातला तुमचे चांगले दिवस असले तर तुमच्याबरोबर दुनिया असतं, नाही तर तुमचा एक दिवस एखादा दिवस खराब असला का तुम्हाला तुमचीच आपली जवळचीच लोक आपली पाय खेचणारे असतात. का तर आम्ही भरपूर तो अनुभव घेतलेला आहे. जेव्हा सैराट बिमार होता तेव्हा आम्हाला आमच्या जवळून बैल सोडून नेलेले, त्याची जास्त आम्हाला खंत वाटतं.
हां.
का तर आमच्या जवळून म्हणजे आमचा पैरा फिक्स झालेला जवळून नेलेले आहेत आणि आम्हाला बैलावर भरपूर गॅरंटी होती. जेव्हा बैल सोडून नेला तेव्हा हे पोरं म्हणजे राग बघा, राग प्रत्येकाला येतो, कोणाच्या पण बैलाजवळून सोडून नेला जरी आपण दुसऱ्याच्या बैलाजवळून सोडून नेला समोरच्या माणसाला पण राग येणार आहे. तसं आमच्या पोरांना पण राग आलेला, पण मी बोललो गप्प राहा तुम्ही, दिवस आपला पण येणार आहे आणि आपण 100% आणू दिवस.
बरोबर. आता तो दिवस आलाय, काय सांगाल या दिवसाबद्दल? किती आतुरतेने वाट बघत होता या दिवसाची?
या दिवसाची भरपूर आतुरतेने वाट बघतो. आणि तुम्हाला मी सांगतो, बैल एक नंबर पदी कोणाचा पण पळू दे, काय जास्त हवेत जायचं नसतं. हा बैलगाडी क्षेत्र आज आपला पळतो तर उद्या दुसऱ्याचा पण पळणार आहे, असा कधीच मीपणा करू नये बैलगाडी क्षेत्रामध्ये.
मी बघतो ना, तुम्ही नेहमी शांततेने संयमानेच खेळता, जास्त कधी हवाबाजी करत नाही, गाडी जिंकली तरी गाडीवर असं नसता, साईडलाच उभे असता, काय सांगाल?
दादा कसं आहे माहिती आहे का, बैलगाडी क्षेत्र आपल्याला टिकवायचं असेल ना तर या गोष्टी गरजेच्या आहेत. का तर जेव्हा बघा, जेव्हा आपण समोरच्याला इन्व्हाइन्वी करू तेव्हा समोरचा आपल्याला टसन देणार, ती आपण आपल्यामध्ये सण करायची सणशक्ती पाहिजे. आणि प्रत्येकाला बघा जल्लोष हा प्रत्येकाचा असतं. आता त्या दिवशी बकासूरची ना घोटच्या सरच्याची गाडी झाली, म्हणजे आम्ही काही जल्लोष नाही केला का तर बघा, बकासूर बोलला तर बैलगाडी क्षेत्रातला देव आहे आणि घोटचा सर्जा बोलला तर बैल एक नंबर आहे.
हां,
मुंबईमध्ये असो घाटावर तो एक नंबर आहे. म्हणजे त्यांना हरवल्याबद्दल आम्हाला काय तेवढा आनंद नाही, कारण ती पण बैल आपलीच आहे.
बरोबर. कारण की त्या जोडीनी पण महाराष्ट्रामध्ये गाजून ठेवलं आहे. काय सांगाल त्यावर?
महाराष्ट्राची एक नंबर जोडी आणि अपाराची जोडी होती ती, ती जोडी कोणाला हरली नव्हती.
हां.
आणि बकासूरला आम्ही हरवलं म्हणून काय आम्ही हवेत गेलो नाही असं काहीच नाही. का तर बकासूर हा एक देव आहे, महादेवाचा नंदी आहे आणि घोटच्या सर्जाचा पण माझा फेवरेट बैल आहे घोटचा सर्जा.
बकासूर सोबत कधी पलताना दिसेल का सैराट?
बकासूर सोबत नियोजन झाला पण होता आमचा इथे आपले ओवल्याच्या पाठीला, पण काही कारणास्तव कॅन्सल झाला तो पायरा आमचा.
हां. कशी गाडी पळाली असती?
गाडी 100% आम्ही नाव देणार होतो, डायरेक्ट सचिन शेटला सांगणार होतो का तुमचं नाव द्या, आम्ही बैल काढतो.
हां. आता पावसाचे दिवस आले, बैल घाटावरती जाणार की मुंबईलाच थांबणार?
बैल मुंबईला थांबणार आहे, इकडनं आम्ही घेऊन जाऊ का अड्डा असतील तर 3 फेऱ्याला एकदा जाणार आहे आम्ही, नाही कधी बिंजोरला जायचं असलं तर इकडनंच घेऊन जाऊ बैल.
हां, म्हणजे इकडनंच प्रवास करा.
हा इकडनं प्रवास करू.
दादा, सध्या मुंबईमध्ये भुंगा आणि सैराट ही गाडी एक नंबरमध्ये पळते. काय सांगाल या गाडीबद्दल? कसं काय वाटतं तुम्हाला?
ही गाडी एक नंबरमध्ये पळते, पण या गाडीचा पराभव करायला भरपूर जण आहेत आणि ग्रुप पण करतात भरपूर. आता आम्ही उसाटण्याला सर्व बघितला डोल्यामध्ये का ही गाडी पराभव करण्यासाठी सर्वांनी एक ग्रुप केला, सर्व ग्रुप केलेला आम्ही उसाटण्याला.
हां.
म्हणजे सर्व आम्हाला सर्व पोरं पण बोलली आमची का सर्व एकत्र होतात आपली गाडी पाडण्यासाठी.
हां.
असा माझा म्हणजे म्हणणं आहे का असं नाही करायला पाहिजे.
पण आता बघा ना, काहीतरी आपला पण पराभव होणारच आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
हो 100% नाही. बघा, आम्ही पराभव झाला तरी काय आम्ही चिडणारी लोक नाहीत.
हां.
आम्ही शांतता आणि संयम मत कार्यक्रम नंतर होणार तो, त्याचा उत्तर आम्ही 100% देणार.
हां. शांतता किती महत्त्वाची आहे खेळामध्ये आता?
या खेळामध्ये जेवढी शांतता आहे ना तेवढं तुम्ही टिकून राहाल आणि तेवढं तुम्हाला तुमची गेम सोपी होईल. जेवढी शांतता तेवढी, का तर गरम डोकं ठेवून या क्षेत्रामध्ये मजा नाही, का तर गरमीमध्ये काय पण होऊन जातं.
दादा, बरोबर. दादा, सैराटकरांना आता काय अपेक्षा आहे तुमची?
सैराटकडनं मला एक अपेक्षा आहे का 3 फेऱ्याला एकदा हिंदकेसरी व्हावं बैल, एवढी अपेक्षा राहिली फक्त माझ्याकडनं.
हां. दादा, आता सैराट ओव्हरटेक करतं, समज तीन फेऱ्यामध्ये पळवला, साईडला गाडी चिटकली नाही तर कसं काय होईल, काय सांगाल?
मग म्हणून तर आम्ही फेरं पण नाही काढत. आम्हाला थोडीशी तीच भीती वाटते का तर बैलाला गाडी चिपकून लागतो साईडला. गाडी जर सुरुवातीला चिपकून असली ना बैल व्यवस्थित पळतो, फक्त गाडी सुरुवातीपासून थोडी तरी चिपकून लागते त्याला.
दादा, ही गाडी कोणाच्या नावाने बोलते?
ही आपली संस्कृती संस्कृती आणि शेठ भाऊ पाटील, तो माझा भाऊ आहे, हिच्या नावाने पळतं.
हां. हां.
आणि आई गावदेवी प्रसन्न संस्कृती आणि शेठ पाटील, म्हणजे आमच्या गावदेवीचा भरपूर आम्हाला हे आशीर्वाद आहे आमच्या बैलावर, आमच्यावर, सर्वांवर भरपूर आशीर्वाद आहे आणि जास्त करून बैलावर जास्त आशीर्वाद आहे आमच्या देवीचा.
आशीर्वाद.
दादा, एक बैल काय करू शकतो? आज घेसर गावाला कोण सहजासहजी ओळखत नव्हता, पण सैराटने घेसर गावाचं नाव या मुंबई बिंजोरमध्ये प्रसिद्ध केला. काय सांगाल त्यामध्ये?
हो, आता का तर भरपूर घाटावरनं पण फोन येतात, नाशिकवरनं येतात, इकडनं पुण्यावरनं येतात, सातारा कराडमधनं भरपूर फोन येतात मला का शेठ इकडे बैल पाठवा ना.
हां,
पण आपण 3 फेऱ्याला बैल पळू 100%, पण हिंदकेसरी पेडगावच्या मैदानाला 100% बैल जाणार आहे.
नीट प्रार्थना करतो की सैराट तुमचं असंच नाव करो आणि इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
माझ्याकडनं पण तुमच्या चॅनलला शुभेच्छा. मिलिंद शेठचा.
भाऊ.